पुष्पाताई गर्जे शिवसेना विधानसभा संघटक यांच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन. आदिवासी पाथर्डी शहरामध्ये पाथर्डी साकीगाव शेवगाव या जुन्या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याचे सार्वजनिक रस्त्यावर झोपडे, कच्चे बांधकाम केलेले घरे बांधून राहतात. आम्हास वरील युक्तीने तुमच्या पाठीमागची जमीन आम्ही नोटरीद्वारा विकत घेतली असून तुम्ही बऱ्या बोल्याने तुम्ही येथून निघून जा. शिव्यागाळ्या करायला सुरुवात केली. कारवाई नाही झाल्याने तेथील आदिवासी बंधू बहिणी पाथर्डी पोलीस स्टेशन समोर चार दिवसापासून आमचा गुन्हा दाखल करावा म्हणून रात्रंदिवस ठाम म्हणून बसले होते. त्यांचं काही ऐकून न घेता फिर्याद दाखल करून घेतली नाही. साहेबांनी संबंधितवर अट्रॉसिटी व विनयभंग गुन्हा दाखल करावा.
घेऊन नाव शिवरायांचे, घेऊन नाव जगदंबेचे, आशीर्वाद आम्हा शिवरायांचे. माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आहे आम्हाला. मी विधानसभा संघटक पाथर्डी शेवगाव तालुका पुष्पाताई गर्जे, राहणार दहीगावने. आज इथं एस पी ऑफिसला एस पी साहेबांना निवेदन दिलंय. निवेदन एवढ्यासाठी दिलंय का गेले चार पाच दिवस झाले तसं पाथर्डी पोलीस स्टेशनला उपोषणला बसलेले आहेत महिला, लहान मुलं, म्हातारे माणसं, पण तरी पण पोलीस डिपार्टमेंट याच्यावर काही ॲक्शन घेऊ नाही राहिलं. त्यांच्यावर जो झालेला अन्याय, मोठ्या घरच्या लोकांनी जबरदस्तीनं त्यांना तिथून हाकलायचा प्रयत्न करू लागलेत, खोटी नोटरी करून ह्या लोकांवर अन्याय करू राहिलेत आणि यांना तिथून हटवायचा प्रयत्न करतात आणि ते लोक हटू नाही राहिले. तर त्यांनी त्या पारधी समाजाच्या महिलावर जबरदस्ती करण्याची कोशिश केली. जर तुम्ही नाही उठल्या तर तुमच्या ज्या बिगर लग्नाच्या मुली आहेत त्यांच्यावर आम्ही सामूहिक रेप करू असे त्यांना धमकी देऊ राहिले, जीवे मारण्याची धमकी देऊ राहिले. आणि तरी पण पोलीस डिपार्टमेंट याच्यावर काही ॲक्शन घेऊ नाही राहिलं.
कोण देऊ राहिलं मॅडम धमकी त्यांना?
धमकी अजिनाथ खेडकर आणि विष्णू बाबासाहेब ढाकणे राहणार पाथर्डी आणि अर्जुन पोपट गाय तडक, हा पाथर्डी, बबलू खेडकर, हे सगळे चिंचपूर इतके पाथर्डी,
म्हणजे आजीनाथ आजीनाथ खेडकर गायतड, इतर पाच जण
इतर पाच जण असे मिळून हे लोक या लोकांना धमकी देतात. यांचं एवढंच म्हणणं आहे का आम्ही एवढ्या वर्षापासून त्या सरकारी जाग्यावर राहतो, त्या सरकारी जाग्यावर ह्या लोकांचा काही एक
सरकारी.
संबंध नसून तरी सुद्धा हे लोक त्यांना जबरदस्तीनं तिथून हटवायचा प्रयत्न करीत आहेत.
गुन्हा
तरी शासन काही याच्यावर निर्णय घ्यायला तयार नाही.
खोटा गुन्हा दाखल झाला ना.
तर नुसतंच त्या बाईला फिर्याद द्यायला गेले असताना फक्त त्यांनी तिचा जबाब घेतला, नादी लावला. एक लहान मुलाचा कसा नाद मिटवतो असा नाद मिटून ती बाई तिथून वाट लावली. आणि हे जे चार जण लोक आहेत यांनी असं वाटतं या पोलीस डिपार्टमेंटला काही घोष दिली का काय, त्यामुळं हे लोक या गरीबावर गरीबाला न्याय देऊ शकत नाहीये, यांच्यावर अन्याय करू राहिले.
मी सुनीता संजय भोसले, राहणार पाथर्डी, तालुका अहमदनगर. तर सर असं झालं, मी दोन हजार म्हणजे ताई किती बघा बरं तारीख किती तारीखला हे लोक माझ्या घरी आम- माझ्या सरकारी जागात नऊ जण आलते, पाच जण इतर येत आणि आजीनाथ खेरकड, बाबा विष्णू ढाकणे आणि आपला बबलू बबलू धायत आपला अर्जुन धायतडक. तर हे लोक आणि पाच जण इतर होते तोंड बांधलेलं. तर हे लोक ज्या टायमाला मी पंधरा पंधरा ऑगस्टला दिला आपला अर्ज, ज्या दिवशी पंधरा जानेवारीला, मी अडाणी बाई आहे, काही उकलं चुकलं असेल तर ते सरकार माफ करून घेणार आहे. तर मला म्हणायचं, ज्या दिवशी ते माझ्या घरी आलते त्याच्या दुसऱ्या रोजी मी अर्ज केलेला आहे त्यांच्यावर आणि एस पी साहेबांना पैशी, कलेक्टर साहेबांना पैशी आणि डिप्युटी साहेबांना पैशी, परंत तहसीलदार, पोलीस पोलीस स्टेशन यांच्या पैशी मी अर्ज दिलेला आहे. तर ते मग पोलीस स्टेशनला मी सुरुवातीला तर गेलतेच, मी तक्रारीसाठी तर गेलतेच. तर आपले साहेब पोलीस स्टेशनचं म्हणणं असं होतं का बाई ते लोक गुंड आहेत, ते लोक खोके आहेत, गुंड आहेत, जर तू अर्ज जर त्यांच्या नावाने तक्रार जर देत असल तर तू घातिक आहे, तुला संतोष देशमुख वाणी जर नसन घातिक व्हायचं तर तू आम्ही तक्रार घेऊ शकत नाही, त्याच्यावर काय तक्रार करू नको, हे लोक आम्हाला सुद्धा ऐकणार लोक नाहीत. तर मग मी तिथून गेले, तिथून पोलीस स्टेशन मधून कोर्टात गेले, तिथून अर्ज लिहिला, अर्ज लिहिल्यावर मी सगळ्या अधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर बी एक महिन्याने आले ते, त्याच्या एक एक महिन्याने आले हे नऊ जण. तर ते लोक म्हणले तुला किती वेळेस सांगावा, जातीने तू पार दिन ना, तू हलकट ना, तुला किती वेळेस सांगावा का तुला म्हणलेलं आहे तू एक कोटी रुपये घे नंतर उठून जा. ह्या दोन गोष्टीतून जर तू करीत असन तर मान्य आहे, मान्य आहे. स्वतः आजीनाथ खेरकड, विष्णू ढाकणे, तू मान्य आहे. मी म्हणलं बाबू मला आम्हाला पैशाची गरज नाहीये, मला हे सगळेच म्हणले, म्हणजे चार जण त्याच्यातले. तर हे दुसरे माग जे इतर होते ते असेच उभं राहिलेले होते, ते म्हणजे असं चिमके घालायला त्यांना. तर म्या म्हणलं ह्या बाका आजीनाथ भाऊ आणि ढाकणे विष्णू ढाकणे भाऊ आणि धायतडक आणि आपले बबलू, तुम्ही मला धमकी देऊ नका, आपण एक घासातले माणसं येत, एक ताटातले माणसं येत.
अहो माझ्या मायला म्या माझ्या मायला माझा परिवार हे डोंगरात राहत होता, येळीच्या डोंगरात राहत होता. तर हे परिवार म्या शोध काढीत होते, मी खूप दिवसापासून शोध काढीत होते. तिथं मारवाडी येतं, सोनार येतं. तर म्या म्हणलं इतकी समाज जर इतकी राहती तर आपल्याला कुठंतरी सरकारी जागा असणार आहे. मग त्याच्यानंतर मी ती जागा शोधत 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 गेले. पण जागेतलं सर मला माहिती असं आहे तर ज्या टायमाला सरकाराला रोड काढायचा, ज्या टायमाला सरकाराला रोड काढायचा, जर त्यांच्या जर त्यांच्या जर मग याच्यात जर बसत असन तर सरकार डायरेक्ट रोड काढतो, म्हणजे त्यांची जागा जर असली तर. आणि त्यांना जर जो ते रोडमध्ये जर नसन बसत रोड वाहनाचा, तर आपल्या शेतकरी लोकांना ते काय करतात बुवा, त्यांना कोटीने रुपये दिलेले आहेत सरकारांनी. ते जाग्याला ज्याच्या जमिनीतून रोड निघला त्या आपल्या सरकारने.